जय महाराष्ट्र मंडळी. तर मंडळी, आजचा व्यवसाय नवीन आहे आणि असा व्यवसाय पूर्ण यूट्यूबवर कोणी सांगितला नाही आणि अजून खूप कमी जण हा व्यवसाय करतात. कंपनीला अर्जंट या व्यवसायासाठी तुमची गरज आहे आणि तुम्ही यातून चांगले पैसे कमवू शकता. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आम्ही तुम्हाला कच्चा माल देणार व तयार झालेला माल हा तुमच्याकडून विकतसुद्धा आम्हीच घेणार. तर मित्रांनो, आजचा व्यवसाय हा समृद्धी इंडस्ट्रीज ही कंपनी तुम्हाला देणार आहे. आजचा व्यवसाय हा पेन्सिलचा व्यवसाय होणार आहे. तर मित्रांनो, हा व्यवसाय थोडा वेगळा आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आमची कंपनी तुम्हाला पेन्सिल देते व ते तुम्हाला विकायचे असते. तर ते कसं, चला पाहू. आता दुकानात 5 रुपयांना मिळणारी पेन्सिल ही तुम्हाला कंपनी घरी येऊन 2 रुपयांना देते. ती पेन्सिल तुम्ही दुकानदाराला 3 ते 4 रुपयांना स्वस्तात दिली तर तुम्हाला एका पेन्सिलमागे 2 रुपये नफा राहील. आणि तुम्ही शाळा आणि कॉलेजमध्ये जाऊन पेन्सिल ही 5 रुपयांना विकली तर तुम्हाला 3 रुपये नफा होईल. तुम्ही दिवसाला 300 पेन्सिल जरी विकल्या तरी तुम्ही घरी बसल्या दिवसाला 600 रुपये कमवू शकता. आणि कंपनीला या व्यवसायासाठी अर्जंट 4000 लोकांची गरज आहे आणि ही कंपनी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तुमच्या गावात येऊन तुम्हाला माल देईल. या व्यवसायासाठी वयाची अट नाही. तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर लगेच खाली दिसत असलेले सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा लिहा. तुम्हाला कमेंटमध्ये कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला जाईल. धन्यवाद.